डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडाचे अध्यक्ष पद्मश्री डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी आणि डॉक्टर सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली श्री सदस्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यात स्वच्छता मोहीम यशस्वीपणे राबवली. जिल्ह्यातील दोन हजार तीनशे शहात्तर श्री सदस्य सहभागी झाले होते. दहा ठिकाणी ही स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. यात अंदाजे एक्क्याऐंशी टन कचरा संग्रहित केला गेला. एकोणचाळीस हजार पाचशे चौरस मीटर परिसर, दहा किलोमीटर दुतर्फा रस्ता व दोन किमी समुद्र किनारा पूर्णतः स्वच्छ करण्यात आला. या कार्यामध्ये श्री सदस्यांप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काही सरकारी अधिकारी व कर्मचारीही सहभागी झाले होते. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे संपूर्ण देशभर तसेच देशाबाहेर स्वच्छतेचा जागर सुरू आहे. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जयंतीच्या निमित्ताने दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी ही मोहीम राबविण्यात आली. सकाळी साडेआठ वाजल्यापासून संपूर्ण भारतभर ही मोहीम राबविण्यात आली.
तिकडे झाला भरायचंच भरपूर आहे. हो.